अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तेजस जो आहे तो आता ह्या आपल्या आईची समजूत काढत असतो. तो बोलतो की जाऊ दे अगं, आबा होईल शांत, तू एवढं टेन्शन घेऊ नको. तेव्हा आता मानसी पण आपल्या या मावशीची समजूत काढत असते. मानसी बोलते की ह्या मंगळागौरीच्या वेळेस ना आपण आबाच्या चेहऱ्यावरती नक्कीच आनंद आणूयात आणि आबाला खुश करूयात. ह्या वर्षी जी काही मंगळागौर आहे ती आबाची पहिलीच आहे, त्यामुळे आबाला दुप्पट आनंद होणार आहे. तिकडे ही आपली गायत्री समोर बसलेली असते तेव्हा मानसी आता सुनंदाला हे सर्व सांगत असते. छाया आणि विनोद पण जवळच उभे असतात. दुसरीकडे मानसी जी आहे ती गीताला कॉल करते आणि गीताला बोलते की तुम्हाला वहिनी यावे लागेल बरं का इकडे आपल्या घरी जी काही मंगळागौर आहे त्यासाठी. त्यावेळेस इकडे आता ही गीता जी आहे ती बोलते की काय चालू आहे मानसी? तर मानसी बोलते की हे बघा, उद्या जी काही मंगळागौर आहे त्यासाठी तुम्हाला उद्या यायचं आहे इकडे आणि इथून पुढे जेवढे काही सण होणार आहे ते सर्व सण आपण साजरे करायचे आहे दोघींनी मिळून, कारण तुम्ही पुन्हा या घरात यायचं आहे, राहायचं आहे, हे घर तुमचं आहे, तुमच्या या घरात राहण्याचा अधिकार आहे असं ही मानसी जी आहे ती गीताला बोलत असते. तर गीता रडत असते. तेव्हा पाठीमागून सूरज आणि तेजस ऐकत असतात. आता ही मानसी पटकन तो फोन जो आहे तो सूरजच्या हातात नेऊन देते. तर सूरज बोलतो की गीता काय झालं तुला, बोल ना गीता, असं सूरज या गीताला बोलत असतो. अगं मानसी वहिनींना खूप वाटतं की तू इकडे राहण्यासाठी यावं, इथे राहावं. तेव्हा आता हा तेजस जो आहे तो थोडासा हसतो, तो या आपल्या मानसीजवळ उभा असतो. तेव्हा सूरज बोलतो की अगं गीता, मी तुझी चेष्टा केली बरं का. त्यानंतर इकडे ह्या सूरजला या गीताच्या चेहऱ्यावरती हसू आणायचं असतं, त्यामुळे तो असा बोललेला असतो. तेवढ्यामध्ये मानसी व तेजस पण हसतात. त्यावेळेस इकडे आता हा सूरज जो आहे तो गीताला बोलतो की गीता, मला वाटतं की तू पण यावं बरं का. तेव्हा आता दोघेही खूप खुश होतात. आता हा तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की मला वाटतं आपण इथून जावं आता. तर दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती घरात असते आणि ती कॉलवर बोलत असते. ती बोलते की मी तुम्हाला एक फोटो पाठवणार आहे आणि ॲड्रेस पाठवणार आहे, त्याचे पैसे तुम्हाला मिळून जातील, असं पण गायत्री फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये छाया आणि विनोद तिथे येतात आणि ह्या आपल्या गायत्रीला बोलतात की उद्या जर गीता पुन्हा आली तर काय करणार आहे दीदी? तेव्हा मात्र गायत्री बोलते की गीता का येणार आहे पुन्हा, ती येऊ शकत नाही पुन्हा ह्या घरात. लवकरच गीतासारखं सुद्धा मानसीला सुद्धा मी ह्या घरातून बाहेर काढणार आहे, असं पण गायत्री जी आहे ती ह्या आपल्या छाया आणि विनोदला बोलत असते. दुसरीकडे तेजस आणि मानसी जे आहेत ते एकमेकांशी बोलत असतात. मानसी तेजसला बोलते की आपल्याला लवकरात लवकर गायत्री वहिनींचा वीक पॉईंट समोर आणायचा आहे आणि पूर्ण जी काही गोष्ट आहे ती बघायची आहे, बाकी सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला सांगत असते. तेव्हा तेजस ह्या आपल्या मानसीकडे एकटक बघत राहतो आणि मानसीचा जो काही मनाचा मोठेपणा आहे तो बघत असतो.
आता इकडे ह्या आपल्या तेजसला सर्व काही मानसीचं बोलणं जे आहे ते सर्व आठवू लागतं आणि हा तेजस त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तिकडे तेजस जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की गीता वहिनी पुन्हा ह्या घरामध्ये येणार आहे याचा जो काही आनंद आहे तो मला मानसीच्या चेहऱ्यावर दिसतोय, असं पण इकडे हा आपला तेजस जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. त्यामध्ये तेजस आणि मानसी जे आहेत इकडे आतमध्ये असतात, परंतु आता तेजस जो आहे तो पायरी चढत असतो आणि तेवढ्यामध्ये त्याचा पाय घसरून खाली पडणार तर लगेच मानसी त्याला सावरते आणि बोलते की अहो लक्ष कुठं आहे तुमचं, असंही तेजसला मानसी बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे मानसी बोलते की चला आतमध्ये, आणि तेजसचा हात जो आहे तो मानसी आपल्या हातात धरते आणि त्यांना आतमध्ये घेऊन येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी तेजस जो आहे तो इकडे भाजी मार्केटमधून भाजी घेऊन येत असतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजस घरात येतो आणि छायाचं काही लक्षच नसतं. छाया डायरेक्टली या तेजसच्याच अंगावरती जाते आणि तेजसच्या हातात ज्या काही त्या भाजीच्या पिशव्या असतात त्या सर्व खाली सांडतात. आता तेजस खूप चिडतो. तेजस छायाला बोलतो की अगं तुला समोर बघता येत नाही का? तेव्हा छाया बोलते की मी थोडीशी विचार करत चालले होते त्यामुळे पडले, बाकी काही नाही. तेवढ्यात मानसी तिथे येते. मानसी लगेच या तेजसला बोलते की अहो तुम्ही छाया ताईंवर का ओरडताय, इतक्या हुशार आहेत त्या, काल तुमच्यासारखं सेम अगदी अक्षर त्यांनी काढलं होतं आणि तुम्ही त्यांच्यावर चिडता, सॉरी बोला बरं त्यांना, असं पण इकडे तेजसलाही मानसी बोलत असते. तर मानसीचं बोलणं तेजस ऐकतो आणि बोलतो की सॉरी बरं का. आता हा तेजस जो आहे तो लगेच छायाच्या पाया पडू लागतो. तर इकडे छाया लगेच बोलते की अहो माझ्या पाया नका पडू. तेव्हा तेजस आता खाली ज्या काही भाज्या सांडलेल्या असतात त्या सर्व गोळा करतो. मानसी छायाला बोलते की आज मंगळागौर आहे आणि त्यासाठी काहीतरी विशेष होणार आहे. तेव्हा आता छाया लगेच बोलते की मला तर वाटतं की आज गीतावहिनी घरात येणार आहे. तेव्हा मानसी बोलते की अहो वाटतं काय, येणारच आहे ते आज घरात. अजून एक महत्त्वाची गोष्ट विसरताय छायाताई तुम्ही, असं मानसी छायाला बोलते. तेव्हा छाया लगेच बोलते की नाही आठवत मानसी मला. तर तेजस लगेच बोलतो की काय छाया, आठव ना, आठव, चांगलं डोक्याला जोर दे थोडासा, मग आठवेल तुला. आता छाया खूप विचार करू लागते. तेव्हा आता मानसी बोलते की अहो छायाताई, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुमच्या आवडीचा पदार्थ आज बनवणार आहे. असं जेव्हा मानसी छायाला बोलते तेव्हा छाया खूप खुश होते. छाया बोलते की अहो मानसी तुमच्या लक्षात होतं? तर छाया बोलते की आत्ता काय माझ्या आवडीचंच आज खायला मिळणार मला, असं म्हणत छाया खूप खुश होते. तर मानसी बोलते की एक काम करा, तुम्ही इथे टेबलवरती बसा आणि मला सांगा तुम्हाला काय आवडतं, यांच्याकडे लक्ष देऊ नका, मी तुमच्यासाठी जे तुम्हाला आवडतं ते खायला बनवून देते, असं मानसी छायाला बोलते. तर छाया समोरच्या टेबलवरती जाऊन बसते. आता तेजस ज्या काही भाजींच्या पिशव्या आहेत त्या सर्व उचलतो आणि इकडे या मानसीला बोलतो की सॉरी बरं का, काही वेळेस विसर पडतो, त्यामुळे मी छायावर भडकलो होतो, बाकी काही नाही, असं तेजस या मानसीला बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही गायत्री जी आहे ती इकडे रूममध्ये असते आणि ती आता साड्या हातामध्ये घेऊन नेमकं कुठली साडी या मंगळागौरसाठी घालायची याची आता चॉईस बघत असते. परंतु आता प्रत्येक साडी ती अंगावर लावून बघत असते, मला कुठली साडी सुंदर दिसेल ते. आता एक ब्ल्यू कलरची साडी जी आहे ती घेते आणि आपल्या अंगावरती टाकून बघते. तेवढ्यामध्ये दिनेश तिथे येतो. दिनेश बोलतो की साडी खूप मस्त दिसते गं तुला ही गायत्री. आता गायत्री खूप खुश होते. गायत्री लगेच बोलते की मग हीच घालू का मी मंगळागौरसाठी? तेव्हा दिनेश बोलतो की काय, तू खरोखर साडी घालणार आहे मंगळागौरला आणि खेळ खेळणार आहे? गायत्री बोलते की हो, त्यात काय एवढं अवघड आहे, ह्या घरात मी पहिलीच आता ही मंगळागौर खेळणार आहे आणि ह्या घरातील जी काही मंगळागौर होणार आहे ती पहिली आणि शेवटची असणार आहे. तेव्हा आता दिनेश बोलतो की तू असं काय बोलतेस? तेव्हा ही गायत्री बोलते की मग शेवटचीच ही मंगळागौर आहे ह्या घरात, आता हे घरच असणार नाही आहे. दिनेशलाही थोडं वाईट वाटतं, दिनेशही त्या गोष्टीचा विचार करतो. तर इकडे गायत्री बोलते की काय झालं चेहरा पाडायला? तेव्हा दिनेश बोलतो की मानसी बोलत होती की आज गीता पुन्हा ह्या घरी येणार आहे. तेव्हा गायत्री लगेच बोलते की बघूयात आता मानसीचं हे स्वप्न जे आहे ते पूर्ण होतं की नाही. दिनेश, मला तुला एक म्हणायचं, तुला काय वाटतं रे, गीता येईल की नाही पुन्हा ह्या घरात? मानसी पुन्हा या घरात आणील का त्या गीताला? प्रभू निवासात ती या घरात पुन्हा कधीच येणार नाही. अजून एक सांगायचं मला तुला, हे दोन जी बोटं आहेत ना, ही दोन बोटं पकड माझे. तर आता आपले दोन बोटं जी आहे ती ही गायत्री दिनेश समोर करते. दिनेश काही ती बोटं या गायत्रीच्या हातात घ्यायला तयार नसतो. तर आता गायत्रीला खूप हसू येतं. गायत्री खूप हसते आणि ते दोन बोटं जी असतात ती डोक्याला लावते आणि लगेच बोलते की जाऊ दे दिनेश, तू टेन्शन घेऊ नको, ऑफिसला जा, तू परत येईल ना तेव्हा तुझी ही भाऊजाई जी आहे ना ती घराच्या बाहेर असेल, या घरात नसेल ती, असं ही गायत्री जी आहे ती दिनेशला बोलत असते. तर दिनेश गायत्रीकडे बघतो. गायत्री पुन्हा बोलते की इनफॅक्ट तुझी ही जी काही भाऊजाई आहे ना ह्या घरात, ती हे घर सोडून कायमची निघून गेलेली असेल, जा तू ऑफिसला, टेन्शन घेऊ नको, असंही गायत्री जी आहे ती या दिनेशला बोलत असते आणि दिनेशला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. आता दिनेश बिचारा आपली बॅग घेतो आणि लगेच इकडे घराबाहेर ऑफिसला जाण्यासाठी पडतो. तर दुसरीकडे इकडे ही जी काही गायत्री आहे ती साडी आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. तर दुसरीकडे आपल्या मानसीने छायासाठी छान मेथीचे पराठे बनवून दिलेले असतात. आता छाया लगेच बोलते की इतके छान मेथीचे पराठे बनवले तू मानसी माझ्यासाठी, मला खूप आवडतात बरं का. तर तेजस आणि मानसी जी आहे ती साईडला बसलेले असतात. तेव्हा तेजस बोलतो की अगं छाया खा पराठे, खूप मस्त पराठे केलेत बरं का.
असं पण इकडे हा तेजस जो आहे तो ह्या मानसीला बोलत असतो. छाया जे आहे ती बोलते की खरोखर मानसी, तू सर्वांच्या ज्या काही आवडीनिवडी जपते ना, मला तुझं खूप कौतुक करावंसं वाटतं. तू खरोखर आज माझ्या आवडीचं जे काही बनवलं आहे त्याबद्दल thank you बरं का. जी आहे ती खूप खुश होऊन ते पराठे खात असते. तेव्हा तेजस आता या छायाला बोलतो की अगं छाया, खरोखर तू खूप हुशार आहे, परंतु तू इतके दिवस अशी अडाण्यासारखी का वागत होतीस गं, असं तेजस आता या छायाला बोलत असतो. मानसी समोर बसलेली असते. आता इकडे छायाला जे काही पराठे खाऊ घालून मानसी आणि तेजसला सत्य काढून घ्यायचं असतं. त्यावेळेस इकडे मानसी ही या आपल्या छायाला बोलते की होय हो, तुम्ही त्या गायत्री वहिनींसोबत अनाथ आश्रमात नव्हतात का हो? तेव्हा मात्र इकडे छाया बोलून जाते की नाही नाही, मी नव्हते अनाथ आश्रमात, मी मावशीकडे होते. तर तेजस लगेच बोलतो की कोण आहेत ह्या मावशी, राहतात कुठे नेमकं? त्यावेळेस आता छाया पराठे खात असते. तेवढ्यात आता गायत्री जी आहे ती खूप मोठमोठ्याने या छायाला आवाज देते. त्यावेळेस छाया लगेच आता मी आले पटकन, गायत्री दिदी मला आवाज देते असं छाया ही बनत असते. तेव्हा तेजस बोलतो की अगं ते पराठे खाऊन जा की. तेव्हा आता ही छाया बोलते की नाही नाही, मला जावं लागेल. तर छाया लगेच तिथून जाते. आता तेजस आणि मानसी या मावशी नेमकं कुठे राहत असतील याचा विचार करत असतात. सूरज जो आहे तो दुसऱ्या दिवशी या गीताला कॉल करत असतो आणि तू कुठे आहेस असं म्हणत असतो. तेव्हा गीता बोलते की अहो मी कामावर चालले. तर सूरज बोलतो की एक काम कर, तू मानसीचा विचार कर, मानसीने जी काही आज घरामध्ये मंगळागौर ठेवलेली आहे त्यासाठी तुला यावं लागणार आहे असं सूरज या गीताला बोलत असतो. तर गीता बोलते की अहो मला बोलू द्या, तुम्ही तुमचंच पुढं बोलता, मी येणार आहे आज आपल्या घरी, अगोदर कामावर जाते, तेथून लवकर घरी येते आणि मग तयार होऊन येते मी मंगळागौरसाठी प्रभूंच्या घरी, असं गीता ही सूरजला बोलते. तर सूरज बोलतो की ठीक आहे ये लवकर, कारण तुझी वाट बघेल बरं का मी, लवकर ये असं सूरज या गीताला बोलत असतो. तर गीता ठीक आहे असे बोलते. त्यानंतर गीता फोन ठेवते आणि सूरजचा थोडासा विचार करू लागते. खरोखर सूरजला सुद्धा आपल्याबद्दल प्रेम वाटू लागलं आहे याचा विचार ही आपली गीता करत असते. दुसरीकडे घरामध्ये सुनंदा मावशी ज्या असतात त्या मंगळागौर जी काही साजरी करायची असतात त्याची तयारी करत असतात. तेजस आणि मानसी जी आहे ती समोर असतात. आता मानसी ते सर्व साहित्य आपल्या या सुनंदा मावशीकडे देत असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की यादीत दिलेली सर्व गोष्ट जी आहे ती मी आणलेली आहे. तर आता सुनंदा बोलते की एकदा मला यादी बघावं लागणार आहे आणि काय राहिलं ते बघावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये एक पिशवी टेबलवरती असते. तर सुनंदा ती पिशवी जी आहे ती हातामध्ये घेऊन बघू लागते. तर तेजस बोलतो की नाही नाही आई, तुला मी ही पिशवी बघून देणार नाही. तर मानसी बोलते की अहो बघू दे ना त्या पिशवीत काय आहे नेमकं. तर तेजस बोलतो की नाही नाही, ह्या पिशवीत माझं प्रायव्हेट सामान आहे. आता सुनंदा आणि तेजस हे दोघे एकमेकांकडे बघतात. आता सूरज तिथे येतो. सूरज बोलतो की आई काय काम करायचे आहे, पटापट आपण कामे करून टाकूया, चल बरं. तर आता सुनंदा जी आहे ती सुनंदा त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की अरे इतका काही खुश झाला दादा तू, बघ ना किती खुश झाला का आई हा सूरज दादा आपला, असं पण इकडे हा तेजस जो आहे तो सूरजला बोलत असतो, कारण आता गीता येणार असते मंगळागौरसाठी हे सूरजला माहीत झालेलं असतं. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की फोन झालेला दिसतोय बहुतेक वाटतं गीता वहिनीशी. आता ही मानसी तर खूप हसू लागते, सुनंदा पण खूप हसू लागते आणि सूरज पण खूप खुश असतो आणि तेजस पण खूप खुश असतो. तेजस बोलतो की सूरज दादा तू खूपच खुश आहे बरं का. तेवढ्यामध्ये आता सूरज लगेच या आपल्या आईला बोलतो की आई तू सांग ना गं याला समजून. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की चला आता हा सण जो आहे तो खूप मोठा असणार आहे, कारण या सणासाठी तिन्ही सुना ज्या आहेत त्या एकत्र येणार आहे, त्याचा मला खूप आनंद होणार आहे, सर्व काही अगदी व्यवस्थित होणार आहे. असं पण सुनंदा बोलते की कुणी किती कसं जरी वागलं ना तरी आपली नाती जी आहे ती आपण व्यवस्थित ठेवायची असतात. आबा तू शोभाताईंना कळवलं का मंगळागौरसाठी यायचं? तेव्हा आबा बोलते की त्यांना नव्हता केला, परंतु विनीतला केला होता आणि विनीतचा फोन जो आहे तो त्यांनीच उचलला होता, त्या नाही येणार मंगळागौरसाठी असं आबाही आपल्या आईला सांगते. ते सर्वजण चर्चा करत असताना गायत्री तिथे येते. गायत्री बोलते की काय आता काय ह्या मंगळागौरसाठी कोण येणार आणि कोण नाही त्याची चर्चा सुरू आहे वाटतं. आबा तू एक काम कर बरं, मी तुला एक प्रश्न विचारते त्याचं उत्तर दे. ह्या घरामध्ये जी काही तयारी सुरू आहे, मला आता ह्या घरामध्ये फक्त मानसीचा हरलेला चेहरा बघायचा आहे असं ही जेव्हा गायत्री आता सर्वांसमोर मानसीला बोलत असते तेव्हा आबा, सूरज आणि तेजस यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता मानसी बोलते की हे बघा गायत्री वहिनी, गीता वहिनी पुन्हा ह्या घरामध्ये येणार आहेत. तेव्हा आता इकडे मानसी जेव्हा असं बोलते तर गायत्री लगेच बोलते की पुढं काय होणार मग बोल ना. ही गीता प्रभूंच्या घरात पुन्हा येणार असेल आणि ती जर आली तर ठीक आहे आणि नाही जर आली ना तर मानसी प्रभू जी आहे ना ती ह्या घरातून बाहेर निघणार आहे. असं जेव्हा तुझं हे बोलणं आहे ना आणि ती जर ह्या घरात नाही आली तर मानसी प्रभू जी आहे ना ती पुन्हा या घरातून बाहेर जाणार आहे. हा माझा जो शब्द आहे ना तो लक्षात असू दे बरं का. असं गायत्री जेव्हा बोलत असते तर मानसी बोलते की हो ठीक आहे, मला हे सर्व मान्य आहे, परंतु जर गीता वहिनी ह्या घरात नाही आल्या तरचा हा प्रश्न आहे असं पण इकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलत असते. त्यानंतर इकडे मानसी बोलते की गीता वहिनी पुन्हा नक्की ह्या घरात येणार आहे, माझा हा शब्द आहे. तर इकडे ही गायत्री बोलते की तुझा जो कॉन्फिडन्स आहे ना तो मला खूप आवडला बरं का. तर सुनंदा आता त्या दोघींकडे बघत असते, सुनंदाला वाईटही वाटत असतं. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की बघूयात नेमकं कुणाचा शब्द खरा होतो आणि कुणाचा नाही, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि बोलते की आता ह्या माझ्या ज्या गेम आहेत ना त्या पूर्ण होणार आहे आणि ही मानसी जी आहे ती हरणार आहे असं पण ही गायत्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, कुमुद मावशीला निमंत्रण दिलं का गं मंगळागौरचं? तेव्हा आता जेव्हा कुमुद मावशीचं नाव तेजस घेतो तर गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते आणि गायत्री जी आहे ती आता या तेजसकडे खूप रागाने बघते. आता ह्या मानसीला तर खूप आनंद होतो, मानसी लगेच तेजसकडे बघत राहते आणि गायत्री जी आहे ती तेजसकडे बघते. मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ह्या प्रभूंच्या घरामध्ये जी काही मंगळागौर असते सर्वजण म्हणजे गायत्री आणि मानसी छान साड्या घालून तयार झालेले असतात, मेकअप पण खूप सुंदर केलेला असतो. तेव्हा मात्र ही गायत्री जी आहे ती मानसीला बोलते की आता तू फक्त गीता ह्या घरात कशी येते याचीच वाट बघ.
गीता जर ह्या घरात नाही आली तर तुला ह्या घरातून बाहेर पडायचं आहे, कायमचं जायचं आहे, हे लक्षात असू दे. तर मानसी बोलते की ॲक्सेप्टेड करते मी तुमचं चॅलेंज. त्यावेळेस इकडे आता ही मानसीसुद्धा खूप सुंदर नटलेली असते आणि ती मात्र आता गीताची खूप आतुरतेने वाट बघत असते. ज्या काही बायका तिथे मंगळागौर खेळ खेळण्यासाठी आलेल्या असतात त्या सर्व आपल्या एकमेकींच्या हातामध्ये हात देऊन तो मंगळागौरचा खेळ जो आहे तो खेळत असतात आणि तेवढ्यामध्ये मानसीचं जे काही लक्ष आहे ते पूर्ण गीताकडे लागलेलं असतं. परंतु मित्रांनो, ह्या नीच गायत्रीने आपल्या माणसांना फोन करून ह्या गीताला किडनॅप करण्याचं सांगितलेलं असतं. गीता जेव्हा तयार होऊन इकडे ह्या प्रभूंच्या घराकडे निघालेली असते तेव्हा ह्या गायत्रीची माणसे जातात आणि त्या बिचाऱ्या गायत्रीच्या माणसांनी गीताला किडनॅप केलेलं असतं आणि तिला उचलून घेऊन तिथून नेलेलं असतं. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.